काय होतंय, चाललं की थोडंसं की दमायला होतंय, किंवा खूप केस गळतात, किंवा खूप ॲक्ने आलेत, किंवा तुमचं खूप वजन वाढतंय, फिट दिसायचं आहे पण डाएट कसं करायचं तेच कळत नाही आहे, किंवा खूप बारीक दिसताय. मी आज अशा बऱ्याचशा गोष्टींची उत्तरं देणार असा छान असा कोर्स सांगणार आहे, जिथे तुम्हाला स्वतःला फिट ठेवून दुसऱ्यांचं वजन कमी किंवा वाढवून किंवा छान हेल्दी टिप्स देऊनसुद्धा पैसेसुद्धा कमवू शकता. हे ह्या कोर्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी काय करायला लागेल, जे कोणी या व्हिडिओमध्ये किंवा या यूट्यूब चॅनलवरती Shikshan Pravasला नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, जुने व्हिडिओ पण नक्की पहा. चला तर मग आज मी अशा कोर्सवरती बोलणार आहे ज्या कोर्सचं नाव आहे आहे B S C Nutrition and dietetics. हा कोर्स तुम्ही बारावीनंतर करू शकता. हा एक असा कोर्स आहे जिथे तुम्ही शिकता what food is, what good for your body, कसं खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे आणि कोणत्या वेळेस खाल्लं पाहिजे. आजच्या लाईफस्टाईलमध्ये लोकं सतत stress, junk food, late night work, physical activity कमी यामुळे वजन वाढणं, डायबिटीज, बी पी, थायरॉईड आणि डिप्रेशनसुद्धा वाढलं. अशा बऱ्याचशा गोष्टींचा तुम्ही सामना किंवा बऱ्याचशा लोकांना सामना करायला लागतो आणि त्यामध्ये हा जॉब रोल किंवा जॉब प्रोफाईल किंवा हे एज्युकेशन खूप महत्त्वाचं ठरतं. आता न्यूट्रिशनिस्ट आणि Dietitian लोकांना हे सगळं मॅनेज करायला मदत करतात. पहिले तर आपण पाहूयात की न्यूट्रिशनिस्ट आणि Dietitian ॲक्च्युअल फरक काय असतो. तर न्यूट्रिशनिस्ट काय करतात, जनरल पीपलसाठी डाएट सल्ला देतात किंवा weight loss, weight gain, fitness journey, fitness centers, online कन्सल्टिंगमध्ये काम करतात. डायटिशियनिस्ट काय करतात, तर पेशंटसाठी थेरपिक डाएट किंवा diabetes, B P, heart, cancer पेशंटसाठी diet तयार करतात किंवा ते जनरली हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्समध्ये काम करतात. खरं तर या कोर्ससाठी एलिजिबिलिटी काय असणं अपेक्षित आहे, तर तुम्ही बारावी सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी अशा ग्रुप्स असतील किंवा होम सायन्स असेल तर तुम्हाला या कोर्सला ॲडमिशन घेता येतं. आणि हो, अजून एक की तुम्हाला इंग्लिश म्हणजे बारावीमध्ये तुम्हाला इंग्लिश हा विषय असणंसुद्धा गरजेचं असतं. आता काही कॉलेजेस मेरिट बेसिसवरती ॲडमिशन घेतात, काही ठिकाणी एंट्रन्स असतात, काही ठिकाणी नसतातही, पण generally fifty percent above percentage हे असायला हवे. सर्वात महत्त्वाचं की हा कोर्स किती दिवसांचा किंवा काय असतं ड्युरेशन, तर तीन वर्षांचा हा कोर्स असतो. सिलेबसमध्ये अगेन हा तुम्ही हे ॲक्च्युली युनिव्हर्सिटी वाईज डिपेंड करतं, पण जनरली ड्युरेशन किंवा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि सिलेबस हे प्रत्येक युनिव्हर्सिटी वाईज वेगळं असतं. पण जनरली सिलेबसमध्ये human nutrition, food science and microbiology, त्यानंतर weight management, clinical nutrition, public health nutrition, food quality control, community nutrition अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या सब्जेक्टवरती शिकवलं जातं. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं बरं आहे, पण जॉब आहेत का मार्केटमध्ये? तर हो, खूप जास्त आणि खूप चांगल्या प्रकारे या करिअरला ऑप्शन्स करिअर ऑप्शन्स आहेत असं म्हणा. त्यामध्ये nutritionist, dietitian, sport nutritionist, clinical dietitian in hospitals, health coach. तुम्ही बघितलं असेल बऱ्याचदा की हेल्थ कोचसुद्धा खूप महत्त्वाचं काम करतात. त्यानंतर freelance diet consultant, fitness centers, N G O, government project, social media influencer. तिथेही तुम्ही बऱ्याचशा इन्फ्लुएन्स म्हणजे इंस्टाग्राम, यूट्यूबवरती तुम्ही तुमच्या बऱ्याचशा हेल्थ रिलेटेड टिप्स टाकू शकता. तुम्ही बऱ्याचशा जिममध्येही तुम्ही न्यूट्रिशन किंवा Dietitian म्हणून काम करू शकता. असे बरेचसे छान छान असे ऑप्शन्स आहेत. आता सर्वात महत्त्वाचं की who can do this course? ज्यांना हेल्थ, फिटनेस, कुकिंग आणि लोकांचं मार्गदर्शन करायला आवडतं, जे स्वतःला फिट ठेवायचं ठरवतात आणि जे दुसऱ्यांनाही मोटिवेट करतात, ज्यांना बोलण्याची आवड आहे, काउन्सिलिंग करायची आवड आहे, लोकांना टीचिंग म्हणजे सांगण्याची आवड आहे आणि ज्यांना हेल्थ रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी करायला आवडतात, ते या कोर्समध्ये जाऊ शकतात. आणि हां, ज्यांना पॅसिव्ह इन्कम किंवा हेल्थ क केअर करिअर करायचं आहे, ते सुद्धा या कोर्सला जाऊ शकतात. आता सर्वात महत्त्वाचं की why healthy life is important? आजच्या धावपळीच्या जगात लोकांना वेळ नाही, खाण्यापिण्याकडे तर लक्ष देतच नाही. स्ट्रेस, मोबाईल ॲडिक्शन वाढलं आहे आणि त्यामुळे काय होतं ना, खूप सारं वजन वाढतं किंवा ॲटोमॅटिकली कमी होतं वजन किंवा skin problems, low confidence, anxiety आणि डिप्रेशन, हार्ट अटॅक अगदी कमी वयात, डायबिटीस, बी पी, थायरॉइड असे बरेचसे प्रॉब्लेम वाढतात. Money is important but health is everything हे लोक कुठेतरी विसरून जातात. जेव्हा तब्येत खराब होते तेव्हा पैसा काही उपयोगाचा राहत नाही आणि म्हणूनच हेल्दी लाईफस्टाईल खूप जास्त गरजेचं आहे. Healthy lifestyle gives you energy full day, better mood, confidence, strong immunity, good sleep and a long happy peaceful life. चला तर मग, तुम्हालाही जर का पैसे कमवायचे असतील आणि छान हेल्दी टिप्स दुसऱ्यांना द्यायचे असतील, स्वतःसाठी इम्प्लिमेंट करायचे असेल, तर तुम्ही नक्की या कोर्सला ॲडमिशन घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Till then tata, bye bye, Jai Maharashtra.